बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
मी सचिन जयराम सोगीर आज पत्रकार परिषद घेत आहे. याचे कारण असे आहे की आपण सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूर यांना पत्र दिलं होतं. डोळखांब भागातील निभालपाडा मांजरे रोड लगत असलेले निकृष्ट साकाव स- कामासंदर्भात आपण पत्रव्यवहार केला होता. तर त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात निकृष्ट काम, भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यानंतर आपण एक स्मरणपत्र म्हणून चौदा पाच दोन हजार पंचवीसला दिलेलं आहे. त्या पत्र देऊन सुद्धा अधिकाऱ्यांनी कुठल्याही कामावर लक्ष न देता काम चालूच ठेवले. त्या कामामध्ये हा काम जो आहे तो निभालपाडा मांजरा हद्दीसाठी मंजूर झाले, दोन गाव जोडण्यासाठी मंजूर झालेला होता. तर त्यांनी तो साकाव तो गाव सोडून, निभालपाडा मांजरे गाव सोडून रानवीर हद्दीमध्ये कुठल्याही गावाला न फायदा होणारा अशा ठिकाणी तो बनवलेला आहे. आणि कामाची जी क्वालिटी आहे ती निकृष्ट, त्याचे दगड त्याच्यात दगड धोंडे टाकून त्यांनी निकृष्ट काम केलेलं आहे. आणि जो आपण पत्राद्वारे कळवलं होतं त्यांना का एक तारखे एक जून दोन हजार पंचवीसला आपण आमरण उपोषण करणार आहोत. काही अडचण आल्यामुळे आपला उपोषण जो आहे तो सोळा सहा दोन हजार पंचवीस या दिवशी आपण तो करणार आहे.
त्या गावासाठी जो टाकाव मंजूर होता तो तिथं न करता त्यांनी डायरेक्ट जागाच बदलली आहे.
जागाच बदललेली आहे.
बरं, तो त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव सांगू समजू शकेल का आम्हाला?
कॉन्ट्रॅक्टराचं नाव म्हणजे कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो कॉन्ट्रॅक्ट मजूर कामगार संस्थेवर आहे. बावघर मजूर गाव मजूर कामगार संस्था या संस्थेवर तो काम आहे.
संस्थेचा अध्यक्ष सचिव काय, तुम्हाला कार्यालय काय आहे माहिती? तो कामाचा कार्यारंभ आदेश आपल्याकडे आहे का?
आहे. बावघर विभाग मजूर कामगार सोसायटी आहे ती. भावना राजेंद्र तिवरे हे अध्यक्ष आहेत.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संदर्भात आपण काय सांगाल, काय कारवाई केली पाहिजे?
सार्वजनिक बांधकाम विभागासंदर्भात माझं तर असं मत आहे का सदर काम आहे तोडून टाकावा आणि ज्या गावाला खरोखर रस्ता नाही, ज्या गावासाठी जो मंजूर झाला आहे त्या गावातच तो करावा. याचा उद्देश काय का एकाही शेतकऱ्याला फायदा होत नाही, कुठल्या गावाला एका घराला फायदा होत नाही. तर अशा ठिकाणी बनवण्याचं कारण काय? शासनाचे पैसे आपण महसूल मार्फत आपण शासनाला पैसे देतोय, त्याचा गैरवापर चालू आहे. हे कोणासाठी चालू आहे?
उपोषण होणार नाही ते सोळा तारखेला आपण ठेवले असं बोलताय, याच्या संदर्भात पत्रव्यवहार पोलीस प्रशासन, पीडब्ल्यूडी यांना केले का?
हां, उद्याचं उद्याचं जे उपोषण आहे तो आपण उद्याचं पुरतंच स्थगित स्थगित केलेलं आहे. तो सोळा तारखेला आपण पुन्हा करणार. आपण उद्या त्यांना परत पत्रव्यवहार करणार का जो आमचा जो उपोषण आहे तो स्थगित करून आम्ही सोळा तारखेला करणार आहे. सदर मी पहिला पत्र दिलेला आहे सहा पाच दोन हजार पंचवीसला, त्यानंतर दुसरा पत्र दिला मी चौदा पाच दोन हजार पंचवीसला. या एवढ्या दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. सदर ज्या हद्दीचा जो शाखा अभियंता आहे ठाकूर यांना फोन केला असता त्यांनी असं विचारलं की तुमच्या हद्दीमधलं काम दुसऱ्यांच्याकडे कुठल्याही हिशोबात तुम्ही म्हणजे फिरवलेलं आहे, तर ते असं म्हणलं की ते डायरेक्ट त्यांनी फिरवलं, त्यांनी कुठल्याही परवानगी नाही घेतली. जर शाखा अभियंता ठाकूर यांच्या अंडरमध्ये काम मंजूर झाला होता तर तो डायरेक्ट त्यांचं परमिशन न घेता त्यांना कुठल्याही प्रकारची ना हरकत न घेता तुम्ही दुसऱ्या गावाच्या हद्दीत तो बनवला, याचं कारण काय?